कुणाल कामरा विरोधात कल्याणमध्ये शिवसेनेकडून निषेध. कुणाल कामरासह संजय राऊत यांच्या देखील फोटोला जोडे मारत केला निषेध. भारतीय लष्करी अकादमीमध्ये 92 वर्षात पहिल्यांदाच महिला कॅडेटची आता एक तुकडी सामील होणार. जुलै 2025 पासून देहरादून मधील IMA मध्ये आता होणार सामील. औरंगजेबाच्या कबरीच्या वादामुळे 7 जणांवर जिल्हाबंदी. संभाजीनगर जिल्ह्यात प्रवेश बंदीचे आदेश. अप्पर जिल्हा दंडाधिकारी विनोद निधोळकर यांनी काढले आदेश. वर्ध्यात अनिमा संघटनेच्या वतीनं शहीद दिनानिमित्त रक्तदान शिबिर. 79 रक्तदात्यांनी केलं रक्तदान. मोहिमेमधील रोगनिदान शिबिरामध्ये 70 रुग्णांची रक्त तपासणी आणि 25 रुग्णांची ECG. Hanuman जयंतीनिमित्त तिप्पट पोलीस बंदोबस्ताची मागणी. खुलताबाद मधील भद्रा मारुती संस्थेतर्फे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन. 150 पोलिसांचा बंदोबस्त देण्याची संस्थेची मागणी. पैठण शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या जायकवाडी येथील पंप हाऊसला सील ठोकलाय. ऐन उन्हाळ्यात पंप हाऊस सील केल्यानं पैठणच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम. छत्रपती संभाजीनगरमध्ये उन्हाचा कहर. 12 दिवसात तापमान 39 अंशावर. यंदाच्या उन्हाळ्यात दुसऱ्यांदा झाली नोंद. 3 कोटीच्या थकबाकीमुळे पैठणचा पाणी पुरवठा बंद. पाणीपट्टी थकल्यानं पंप हाऊस केले बंद. पाटबंधारे विभागाने केले सील. मराठा जोडो अभियान घेऊन निघालेली राजमाता जिजाऊ यांची रथयात्रा पोहोचली सोलापुरात. छत्रपती संभाजी महाराज चौकात जिजाऊ रथयात्रेचं केलं जोरदार स्वागत. पारंपरिक वाद्य लेझिमचे सादरीकरण करत सोलापुरातून काढण्यात आली जिजाऊ रथयात्रा. हिंगोली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी स्नेहा भोसले यांची बदली झाल्यानं त्यांच्या जागेवर अंजली रमेश यांची नियुक्ती. नियुक्तीचे आदेश सामान्य विभागाच्या प्रशासनानं काढले. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.